घाटी रुग्णालयात दोन गटांमध्ये अकरा जानेवारी रोजी रात्री हाणामारी झाली होती आणि या प्रकरणी पोलिसांनी कडक कारवाई करत सात ते आठ जणांविरोधात बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर यापैकी पाच जणांना ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अम्रपाली तायडे यांनी दिली आहे.
अ, काल कॅज्युअल्टीमध्ये अ, दोन गटांमध्ये मारामारी झालेली आहे. त्या मारामारीच्या अनुषंगाने आपल्याला आपण तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस स्टेशन बेगमपुरा येथे आणि तीनशे त्रेपन्न दाखल करून आज पाच लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
नेमकं काय प्रकार आहे मॅडम?
त्याचं सी सी टी व्ही पण समोर आलेलं आहे मॅडम.
हां, त्याचे त्याचे जे जे सी सी टी व्ही फुटेजमध्ये जी लोक आपल्याला आढळलेली आहेत, जी दिसलेली आहेत, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
मॅडम, ज्या पद्धतीने ही मारहाण झालेली आहे, या या यातल्या या टोळीतले लोक काही यापूर्वी रेकॉर्डवरती होते का किंवा सराईत आहेत?
अहो, तरी
अ, नाही, आता त्याचा आपण शोध घेत आहोत. त्यांना आपण ताब्यात घेतल्यानंतर आपण त्यांचा रेकॉर्ड काढू, त्यानंतर कळेल.
किती जणांविरोधात गुन्हा दाखल झाला मॅडम?
अ, गुन्हा ॲक्च्युली एक सात आठ लोकांविरुद्ध दा- दाखल झालेला आहे. त्यातले पाच जणांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
काही इतर लोकांची शोध करायला काही हे केलं?
हां, शोधासाठी आपण आमची डी बीची टीम शोध घेत आहे त्यांचा, बाकीच्या लोकांचा. अम, त्यानंतर आपण कॉल डिटेल्स वगैरे काढलेले आहेत, त्यांचे नंबर आपल्याला अवेलेबल झालेले आहेत आणि कॉल डिटेल्स वगैरेसाठी आपण अम, टाकलेलं आहे.
नेमका वाद काय होता ते कळलं मॅडम काही?
पार्किंगवरून त्या दोघांचा वाद झालेला आहे. सिटी चौक हद्दीमध्ये वा- तो वाद झालेला आहे आणि पार्किंगच्या ह्याच्यावरूनच मग ते एक अ, जी मारहाण झाली होती त्या संदर्भात अ, एक जण जो आहे तो इथे उपचार घ्यायला आले होते आणि मग जी जे दुसरा गट होता तो त्यालाच मारहाण करायला इथे आला होता.